मी कशीबशी साडी नेसली आहे, तर मी गाडीत रेडी होऊन धावपळ करत आले, कारण मला असं होतं की पहिलं नॉमिनेशन आहे, पहिल्याच वर्षी पहिलं नॉमिनेशन आहे, तर मी यायला हवंच. I think माझ्या शूटचा पहिला दिवस माझ्यासाठी, शूटचा नाही प्रोमोचा पहिला दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे, कारण का मी आत्तापर्यंत खूपच स्वप्न बघितली होती की असा प्रोमो असेल आणि फक्त माझा प्रोमो असेल. आणि
आपण बघूयात बाबांची रिॲक्शन नेमकी काय असणार आहे ते.
हॅलो बाबा,
पुढे अजून तिने काय काय करावं असं तुम्हाला वाटतंय या यशानंतर?
पुढे अजून बरंच काही करायला हवंय. अजून उत्तम उत्तम आणखीन अभिनय करायला पाहिजे, वेगवेगळ्या भाषांमध्ये काम केलं पाहिजे आणि तिला ही जी गोष्ट आवडते मनापासून त्याच्यात तिने स्वतःचा ठसा उमटवावा.
मटा सन्मान 2025च्या रेड कार्पेटवर आता आपण आहोत आणि माझ्यासोबत कोण आहे तर वल्लरी, आणि ती फार प्रचंड अशी ट्रॉफी घेऊनच बाहेर आलेली आहे आणि तिचा चेहऱ्यावर तुम्ही उत्साह पाहू शकता, आनंद पाहू शकता. काय सांगशील?
काय ऑफकोर्स खूप आनंद झाला आहे आणि खूपच छान वाटतंय. पहिलीच वर्ष सिरियल सुरू करायचं, पहिलीच सिरियल लीड म्हणून, आणि हे असं काहीतरी मिळणं खूप मोटिवेशनल वाटतं. आणि मटा नेहमीच नवीन कलाकारांना खूप प्रोत्साहन देत असतं. मी श्रावण क्वीन ही झाली आहे मटाची, तेव्हापासून माझं त्यांच्याशी एक नातं जुळलं आहे आणि आता हा अवॉर्ड मिळणं हे अजूनच खूपच काय म्हणशील शाबासकीची थाप आहे की फ्रेश फेस मिळाला आहे, स्वतः अजून खूप खूप काम करायचं आहे आणि खूप जबाबदारी आहे.
अपेक्षित होतं का? का असं कन्फ्यूज होतं, मिळेल नाही मिळेल, सुरुवातच होती म्हटल्यावर?
नाही, म्हणजे असं काहीच नव्हतं माझ्या डोक्यात. एकतर ह्या कॅटेगरीला नॉमिनेशन ॲज सच नसतं, सो मला काहीच डोक्यात नव्हतं, असं अगदीच सरप्राईज.
ओके, सो जेव्हा तुला कळालं की नॉमिनेशन आपल्याला आहे, तर पहिली गुड न्यूज ही कोणाला दिली?
आई-बाबांना, म्हणजे मी अगदी लगेच इन्स्टंट आईला फोन केला होता, बाबांना I think phone केला होता आणि त्यांना सांगितलं होतं, कारण हे असंच आहे, म्हणजे प्रत्येक कुठली चांगली किंवा वाईट गोष्ट घडल्या घडल्या मी सगळ्यात आधी त्यांनाच सांगते.
सो तुझ्यासाठी मटा सन्मान, आता ऑब्व्हियसली तुला हे पुरस्कार मिळाला आहे, तर किती महत्त्वाचा तुला वाटलं?
मला खूप महत्त्वाचा वाटतो. एकतर मटा सन्मान हा खूप प्रेस्टिजियस आणि खूप जुना, 25 वर्ष झाली आहेत, तसं खूप मोठा अवॉर्ड शो आहे आणि ते दरवेळेला खूप नावाजलेल्या, खूप नावं म्हणतात आणि काय म्हणतात, जे डिझर्विंग असतात कायम त्यांनाच तो अवॉर्ड देतात. सो ह्या इथे मला अवॉर्ड मिळणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
ओके, सो येता येता म्हणजे आपण ना काय होतं की जेव्हा पुरस्कार सोहळा असेल किंवा असे काही सोहळे असतील जिथे आपलं नॉमिनेशन झालं आहे किंवा काय, सो त्यावेळेस एक पॉझिटिव्हिटी घेऊन येतो किंवा सकाळी प्रार्थना म्हणा किंवा आशीर्वाद ऑब्व्हियसली, तर येता येता तू काय केलं आहेस?
I don't think मी असं काहीच केलं आहे, कारण खरं तर मी शूट करत होते. संध्याकाळी 6:15ला वगैरे मला सोडलंच शूटमधनं ठाण्यावरनं. सो मी कशीबशी साडी नेसली आहे, तर मी गाडीत रेडी होऊन धावपळ करत आले, कारण मला असं होतं की पहिलं नॉमिनेशन आहे, पहिल्याच वर्षी पहिलं नॉमिनेशन आहे, तर मी यायला हवंच. सो मी असं करून ठरवून आले.
ओके, सो तुझ्या मालिकेबद्दल तुला काय, म्हणजे एक बोलतात ना, प्रत्येकाला आपली मालिका आवडतेच, पण एक विशेष काहीतरी वाटतं किंवा एखादी गोष्ट आवडते, तर तुला काय आवडतं?
मला माझ्या मालिकेबद्दल किंवा माझ्या पात्राबद्दल हे आवडतं की लीला हे जे कॅरेक्टर आहे ते कुठल्याही एका साच्यात मोडत नाही. ती म्हणजे ऑफकोर्स ती खूपच अशी एकदम धीट आणि एकदम डॅशिंग मुलगी आहे, पण ती सेन्सिटिव्ह आहे आणि ती रडूबाई अजिबात नाही आहे. ती आरीला कार्य करणारी मुलगी आहे. ती फिल्मी आहे, त्यामुळे मला मध्ये मध्ये असे वेगळे फिल्मी कॅरेक्टर्सही करायला मिळतं. त्यामुळे थँकफुली माझ्या वाटेला असं कॅरेक्टर आलं आहे ज्यात मी खूप काही एक्सप्लोअर करू शकते. असं एकाच पठडीतलं ते कॅरेक्टर नाही आहे, त्यामुळे मला आवडतं.
पण हे तुझ्या पात्राविषयी सांगितलं, पण तुला तुझ्या मालिकेविषयी सांगायचं चालेल, आवडणं असेल किंवा काहीतरी शिकायला मिळण्यासारखं असेल तर ते काय?
मालिकेबद्दल एकतर आमची मालिका ड्रामा आहेच, पण तो कॉमेडी ड्रामा आहे, त्यामुळे अशी हलकी-फुलकी मालिका आहे जी प्रेक्षकांना आवडते. आमच्यात खूप कॅरेक्टर्स हे थोडेसे कॉमेडी रोल करणारे आहेत, त्यामुळे छान वाटतं सिरियल बघायला. अजिबात रडका स्वर नसतो आमच्या मालिकेचा. ही छान गोष्ट आहे. आणि शिकायला काय मिळालं तर ऑफकोर्स खूप शिकायला मिळालं. भारतीताई, शर्मिलाताई यांच्याबरोबर मी काम करते आणि त्यांच्याकडनं दरवेळी शिकायला मिळतं. म्हणजे प्रत्येक सीनमध्ये मला काहीतरी नवीन शिकायला मिळतं त्याच्याकडनं, किंवा for that matter even Rakesh ते तर भरपूरच काम करून आलेले आहेत. सो त्यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळतं.
सो तू सेटवरती जेव्हा तुमचा शूट वगैरे असतं, तर असा कोणता अविस्मरणीय क्षण आहे का जो तुझ्या कायम लक्षात राहील?
I think माझ्या शूटचा पहिला दिवस माझ्यासाठी, शूटचा नाही प्रोमोचा पहिला दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. कारण का मी आत्तापर्यंत खूपच स्वप्न बघितली होती की असा प्रोमो असेल आणि फक्त माझा प्रोमो असेल आणि मी दिसीन आणि हे सगळं. आणि जेव्हा मी ते शूट करायला सेटवर पोहोचले तेव्हा इतकं खरं तर सरियल वाटत होतं मला सुरुवातीला की खरंच माझ्याबरोबर घडतंय. आणि तो अख्खा प्रोमोचा दिवस मी खूप आम्ही काम केलं, तो दिवसभर शूट केलं, पण मला प्रत्येक शॉट अगदी स्पष्ट आठवतोय. एखाद्या शॉटला किती टेक्स लागले हेही मला छान आठवतंय आणि मी सगळंच एन्जॉय केलं.
ओके, सो आता तुला अवॉर्ड तर मिळालेला आहे, फोन केलास घरी?
माझी आई तर आलेलीच आहे इकडे, सो तिने तर बघितलंच असेल आणि I am sure तिने बाबांना लगेच व्हिडिओ पाठवलाही असेल करून.
पण बाबांना फोन केला?
नाही नाही, आता करीन.
आता करू शकतेस?
थोडं फोन नाही आहे.
माझ्या फोनवर?
चालेल.
फोन आपण स्पीकरवर ठेवूयात. आपण बघूयात बाबांची रिॲक्शन नेमकी काय असणार आहे ते.
हॅलो बाबा.
हा कुठला नंबर? हा.
हा म्हणजे मी एक इंटरव्ह्यू देते, तर त्यांनी मला तुम्हाला फोन लावून दिला आहे. सो तुम्ही स्पीकरवर आहात इंटरव्ह्यूमध्ये. आणि बाबा मला अवॉर्ड मिळाला आहे मटा सन्मान फ्रेश फेस. सो त्यांना हवं होतं की मी तुम्हाला ही न्यूज फोन करून स्वतः द्यावी.
वा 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 वा, thank you, thank you so much आणि अभिनंदन मनपूर्वक.
बाबा, काय सांगाल, कसं वाटतंय? तुमच्या लेकीला अवॉर्ड मिळाला आहे, काय सांगाल?
आता कुठल्याही वडिलांना वाटेल तसं सार्थ अभिमान आणि आनंद हा वाटतोच आहे.
हं, हं.
खूप बरं वाटतं ऐकून.
ओके. पुढे अजून तिने काय काय करावं असं तुम्हाला वाटतंय ह्या यशानंतर?
पुढे अजून बरंच काही करायला हवंय. अजून उत्तम उत्तम आणखीन अभिनय करायला पाहिजे, वेगवेगळ्या भाषांमध्ये काम केलं पाहिजे आणि तिला ही जी गोष्ट आवडते मनापासून त्याच्यात तिने स्वतःचा ठसा उमटवावा, हे अगदी मला मनापासून वाटतं.
हं, हं. कमाल आहे. आणि स्वप्न काय पाहता तिच्या संदर्भात, तिच्याबद्दल?
अगदी थोडंसं डिसअपॉइंटिंग आहे, पण मी ही स्वप्न नाही बघत, one thing at a time वाला मी माणूस आहे.
हं, हं.
त्यामुळे पुढचं काय पाऊल आहे तेवढंच बघतो आणि असं सतत रोज काहीतरी इम्प्रूव्ह करत राहायचं म्हणजे आपण पोचू असं चांगल्या ठिकाणी, असं मला वाटतं.
Okay. So thank you so much आणि नमस्कार. मी सुरुवातीला तुम्हाला नमस्कारच नाही म्हणाली. Thank you.
Thank you बाबा, बाय.
ओके. वाह! खूप छान प्रतिक्रिया मिळालेली आहे. सो आता जाता-जाता प्रेक्षकांना काय सांगशील शेवटी आणि काय-काय अजून नवीन-नवीन भूमिका तू घेऊन येणार आहेस?
आता तर सध्या मी हेच सांगेन की माझ्या मालिकेवर इतकं प्रेम करताय, माझ्यावर इतकं प्रेम करताय म्हणूनच आज मी हा अवॉर्ड घेऊ शकले. हे तुमच्या प्रेमामुळेच आहे. तर असंच मला प्रेम देत राहा, मला सपोर्ट करत राहा आणि मीही पूर्ण प्रयत्न करत राहीन जास्तीत जास्त छान काम करून तुमचं मनोरंजन करण्याचे.
Thank you. Thank you so much. Thank you.
Thank you.